आज माझ्यावर हसणारे लोक उद्या माझं नाव Google वर शोधतील. कालपर्यंत मी पडत होते, हसत होती सगळी दुनिया. माझ्या चुका, माझं अपयश, सगळ्यांचा विनोद झालं होतं. पण मी थांबले नाही, रडले नाही. फक्त मनात ठरवलं, एक दिवस असं काही करून दाखवायचंय की ते सगळे माझ्याबद्दल बोलतील, पण यावेळेस अभिमानाने. हसू द्या, आज ते माझ्यावर हसतायत, कारण उद्या त्यांनाच सांगावं लागेल, ही तीच आहे जी आपल्यासोबत एका वर्गात शिकत होती. तीच ती अवनी. कॉलेजमध्ये सगळ्यांच्या समोर अवनीचं पहिलं प्रेझेंटेशन होतं. हात थरथरत होते, आवाज अडखळत होता. तिने पहिलं वाक्य बोललं आणि शब्द गोंधळले. क्षणभर सगळं शांत झालं आणि मग मागच्या बाकावरून हशा फुटल्या. कोणी म्हणालं, अरे ही तर बोलायलाच शिकली नाही. आणखी एक आवाज आला, प्रेझेंटेशन तर फेल झालं हिचं. त्या हसण्याचा आवाज तिच्या मनात घुमत राहिला. ती काही बोलली नाही, पण मंचावरून खाली उतरली. डोळ्यात पाणी होतं, पण चेहऱ्यावर शांतपणा होता. मनात मात्र एक वाक्य धडधडत होतं, मी पुढच्या वेळेस बोलणार नाही, मी सिद्ध करणार. त्या संध्याकाळी अवनी एकटीच आपल्या खोलीत परतली. कॉलेजचं बॅग बाजूला फेकलं. ती शांतपणे आरशासमोर उभी राहिली. डोळ्यात अजूनही तेच हसणारे चेहरे होते आणि कानात अजूनही घुमत होतं, ही बोलायलाच शिकली नाही. ती काही क्षण स्वतःकडे पाहत राहिली. मग हळू आवाजात म्हणाली, हो, आज नाही जमलं, पण उद्या जमेल. आज त्यांनी माझ्यावर हसले, उद्या तेच टाळ्या वाजवतील. त्या रात्री तिनं रडून घेतलं, पण हार मानली नाही. नोटबुक काढली आणि पहिल्या पानावर मोठ्या अक्षरात लिहिलं, दररोज पंधरा मिनिटं आरशासमोर बोलायचं. तिने बोलायला सुरुवात केली. स्वतःशी, आरशाशी आणि आपल्या भीतीशी. दररोज एक नवीन शब्द, एक नवीन प्रयत्न. आवाज थरथरायचा, पण ती थांबत नव्हती. रात्रीचे दोन वाजले तरी ती अजून बोलत होती. शब्द अडकत होते, पण आत्मविश्वास हळूहळू तयार होत होता. त्या रात्री पहिल्यांदाच तिला जाणवलं, लोकांचं हसणं थांबवायचं असेल तर स्वतःवर विश्वास ठेवणं गरजेचं आहे. काही आठवडे गेले. रोज आरशासमोर बोलणं, स्वतःला ऐकणं हे आता तिचं रुटीन झालं होतं. आवाजात थरथर कमी होती, नजरेत स्थिरता आली. तिने कॉलेजमध्ये छोटं सेमिनार घेतलं. विषय छोटा होता, पण तिच्यासाठी तो पहिला युद्धाचा विजय होता. यावेळी ती बोलली आणि सगळं शांत राहिलं. कोणी हसलं नाही. शेवटी काही मित्रांनी टाळ्या वाजवल्या. त्यात एकजण म्हणाला, वा अवनी, इम्प्रूव्हमेंट दिसतंय खरंच. त्या एका वाक्याने तिला नवीन बळ मिळालं. रात्री घरी परतल्यावर तिने वहीत लिहिलं, आज थोडं जिंकली आहे मी, पण अजून खूप लांब जायचं आहे. पण जसं ती पुढे जायला लागली तसं नवे संघर्ष समोर आले. नोकरीसाठी अप्लाय केला, तिथं नकार. फ्रीलान्स फ्रीलान्स प्रोजेक्ट मिळाला, पण क्लायंटने पेमेंट दिलं नाही. घरच्यांकडून एकच प्रश्न, सगळे सेटल झालं, तू अजून असंच करणार का? ती शांत राहिली, कारण ती जाणून होती, प्रत्येक स्वप्न आधी हसवलं जातं, मग नाकारलं जातं आणि शेवटी सगळ्यांना प्रेरणा देतं. त्या रात्री ती पुन्हा वहीत लिह लिहित होती, आज मला कुणी ओळखत नाही, पण एक दिवस माझं नाव सगळ्यांना माहीत असेल. दिवस जात होते, पण यश अजूनही दूर होतं. प्रत्येक प्रयत्नानंतर एक नवा नकार. नोकरी मिळाली नाही, प्रोजेक्ट बंद पडला, घरच्यांचा विश्वासही ढळायला लागला. आईने तिला विचारलं, अवनी, हे सगळं करून काय मिळतंय गं तुला? ती काही बोलली नाही. फक्त शांतपणे खोलीत गेली, टेबलावर लॅपटॉप बंद केला आणि खिडकीबाहेर पाहत राहिली. थकलेली, एकटी, पण आतून काहीतरी धडधडत होतं. त्या रात्री ती रडली, पहिल्यांदाच मन मोकळं करून. पण रडून झाल्यावर शांतपणे म्हणाली, मी थकले आहे, पण थांबलेली नाही. तिने लॅपटॉप पुन्हा उघडला, नवी फाईल तयार केली आणि त्याचं नाव ठेवलं, शून्यापासून सुरुवात. त्या फाईलमध्ये तिने स्वतःचा प्लॅन लिहायला सुरुवात केली. काय शिकायचं, कसं वाढायचं, कोणत्या गोष्टींनी मागे ओढतंय, सगळं तिने स्पष्ट केलं. त्या क्षणी तिचं जीवन बदललं, कारण आता ती फक्त स्वप्न बघत नव्हती, ती त्याच्यासाठी रोज लढायचं ठरवली होती. त्या रात्री तिने स्वतःशी शेवटचं वचन दिलं, ज्यांनी माझ्यावर हसलेत त्यांनाच उत्तर दिलं मी माझ्या यशाने. त्या रात्रीपासून अवनीने ठरवलं, आता कोणी तिला परिभाषित करणार नाही, ती स्वतःला घडवणार. दररोज सकाळी ती उठायची, स्वतःला आरशात पाहायची आणि म्हणायची, आजचं माझं कॉम्पिटिशन मी स्वतः आहे. तिनं छोटं फ्रीलान्सिंग काम सुरू केलं. पहिला प्रोजेक्ट मिळाला पाचशे रुपयांचा. कुणासाठी तो छोटा आकडा होता, पण तिच्यासाठी तो स्वाभिमानाचं पहिलं पान होतं. प्रत्येक प्रोजेक्टनंतर ती शिकत गेली. कधी डिझाईन, कधी एडिटिंग, कधी मार्केटिंग. झोप कमी झाली, पण आत्मविश्वास वाढत गेला. तिने आपलं छोटं ब्रँड सुरू केलं, avani inspires. लोक तिचे व्हिडिओज पाहू लागले, कमेंट्स येऊ लागले, तुझ्या बोलण्याने हिंमत मिळते, मीही प्रयत्न करणार आता. त्या प्रत्येक कमेंटमध्ये तिला आपला संघर्ष परत दिसायचा आणि ती हळूच हसायची. एका दिवशी तिला मेल आला. तीच कंपनी जिथं तिला इंटरव्ह्यूमध्ये नाकारलं होतं. ती तिच्याकडे मोटिवेशनल सेमिनारसाठी बोलवतात. ती वाचते, काही क्षण शांत राहते, मग हलक्या आवाजात म्हणते, आता खरी वेळ आली आहे उत्तर देण्याची, पण शब्दांनी नाही, यशाने.” तो दिवस आला. ती मंचावर उभी होती. त्याच ठिकाणी जिथं कधी तिच्यावर हसण्यात आलं होतं. आवाज स्थिर, नजर उंच आणि मन शांत. ती बोलायला लागली, स्वतःबद्दल नाही, तर प्रत्येक त्या व्यक्तीबद्दल ज्यांनी हार मानली नाही. शेवटी म्हणाली, कधी लोक तुमच्यावर हसतात, पण तोच हसणं एक दिवस त्यांच्यासाठी प्रेरणा बनतं. आणि यावेळेस संपूर्ण सभागृह टाळ्यांच्या आवाजाने भरलं. त्या दिवशी अवनीनं फक्त स्पीच दिली नाही, तिनं स्वतःला सिद्ध केलं. रात्री घरी परतल्यावर ती वही उघडली जिथं कधी तिने लिहिलं होतं, दररोज पंधरा मिनिटं आरशासमोर बोलायचं. तिने त्याखाली एक वाक्य जोडलं, आज मी आरशात नव्हे, जगासमोर बोलले. रात्री उशिरा अवनी पुन्हा त्या लॅपटॉपसमोर बसलेली होती. स्क्रीनवर तिचं नाव. हजारो लोक तिची स्पीच शेअर करत होते. तिच्या डोळ्यात पाणी होतं. पण यावेळेस जिद्दीचं. ती स्वतःशी शांतपणे म्हणाली, उत्तर द्यायचं होतं, पण शब्दांनी नाही, यशाने. ती लॅपटॉप बंद करते, आरशात स्वतःकडे पाहते आणि हलक्या आवाजात म्हणते, ज्यांनी माझ्यावर हसलं त्यांनाच आज मी प्रेरणा दिली. कधी लोक तुमच्यावर हसतात कारण त्यांना तुमचं स्वप्न समजत नाही. पण थांबू नका, कारण एक दिवस तेच लोक म्हणतील, ती आपल्यासोबत शिकत होती तीच अवनी. म्हणून जेव्हा सगळे तुम्हाला कमी समजतात, तेव्हा स्वतःवर जास्त विश्वास ठेवा, कारण तुमचं यश हाच त्यांच्यासाठी सर्वात मोठं उत्तर असतो. हसू द्या त्यांना आज, पण उद्या तुमचं नाव त्यांचं प्रेरणास्रोत असेल. तुम्हाला जर ही कथा आवडली असेल तर आपल्या Prem ek katha चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. कमेंट करून सांगा तुम्हाला ही कथा कशी वाटली. पुन्हा भेटूया एका नवीन कथेसोबत. श्री स्वामी समर्थ.